रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण लिंबू पावडर बनवतो. लिंबू पावडर बघा किती छान आणि एकदम स्वच्छ निर्मळ झालेली, एकच नंबर झालेली. त्याचबरोबर इथे एक ग्लास मी सरबत करून दाखवलं, आयुर्वेदिक सरबत आहे. आणि सरबत आपण जास्वंदीच्या फुलापासून फुलं वाळून याची पावडर तयार करेल. तर पावडर पण बघा किती छान अशा मस्तपैकी. आणि गुलाबी सरबत, याच्यामध्ये गुलाबसुद्धा घातलेले म्हणून मी गुलाबी सरबत म्हणते. गुलाबाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. तर हे सगळं आयुर्वेदिक आहे. आपण केसांना जे तेल करतो जास्वंदीच्या फुलाचं, ते डायरेक्ट आपल्याला आतूनच भेटणार, म्हणून मी इथं जास्वंदीच्या फुलांची पावडर करून घेतली. याच्यात काही गुलाब मिक्स केले आणि थोडीशी 1 चमचा साखर मिक्स केले. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं बघा जास्वंदीचं झाड आहे. जास्वंदीच्या झाडाला भरपूर असे फुलं आहेत झाडाला. आणि आता उन्हाळा पण सुरू होतोय, पौष महिना चालू आहे. तर पौष महिन्यामध्येच बघा किती ऊन पडते. तर उन्हाळ्यामध्ये हे अशी फुलं दिसायला बघायला सुद्धा राहणार नाही. तर एवढे फुलं आलेले आहेत झाडाला. आता या फुलांचा वापर कसा करायचा आणि आपल्याला उन्हाळ्यामध्ये कसा फायदा होईल ते आपण बघणार आहोत. तर त्याच्यासाठी आपल्याला सगळे फुलं तोडून घ्यायची आहेत. इथे आपण फुलं काढून घेतले बघा, एवढे सगळे फुलं निघालेले आहेत. आणि अजून इकडे एक आता झाड आहे, याचे पण फुलं काढून घ्यायचे आहेत. काही फुलं मी अशी सुकलेली सुद्धा घेतलेली आहेत. तर काही अशी झाडाला सुकलेले फुलं आहेत आणि काही ऑटोमॅटिक खाली गळले आहेत. हे असे खाली गळतात फुलं. तर हे सुद्धा फुलं आपल्याला घ्यायची आहेत. तर बघा किती छान अशा मस्तपैकी कलरमध्ये फुलं आहेत. अशी सुकलेले फुलं असतात ना, त्याच्यावाले दांडे गळून पडतात, असे निघून पडतात. तर ते फुलं सुद्धा आपल्याला घ्यायची आहेत. इथे आपण सर्व फुलं तोडून घेतलेली आहेत. आणि चॅनलवर जर नवीन असाल, तुम्हाला जर बघायचंच असेल हे फुलांचा काय फायदा करणार आहे आणि काय उपयोग करणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकही करा. म्हणजे माझ्या अशाच वेगवेगळ्या तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर आपल्याला ह्याच्यावाले दांडे काढून घ्यायचे, फुलाचे सगळे दांडे काढून घ्यायचे आणि फुलं स्वच्छ धुवून सुकत घालायचे आपल्याला. तर आपण सगळे दांडे काढून घेऊया आणि फुलं स्वच्छ धुवून घेऊया. इथे आपण पूर्णपणे फुलांचे दांडे काढून घेतले, झटकून घ्यायचे फुलं. असे झटकून घेतले म्हणजे त्याच्यामध्ये काही जर असलं किडा माकोडा तर निघून जाईल. म्हणजे धुतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आतमध्ये बसून राहणार नाही, धुतल्यावर का लगेच लगेच वरती येत नाही, म्हणून स्वच्छ असे झटकून घ्यायचे. आता आपण छान असे धुवून घेऊया. आपण फुलं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि आपल्याला रोज रोज फुलं तोडून घ्यायची आहेत. जेवढे सासवता येतील तेवढे सासवायचे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघताय कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा.
सुकत घालून घ्यायचे आपल्याला. मी कॉटनचा टॉवेल घेतलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला फुलं सुकत घालून घ्यायची आहेत आणि पूर्णपणे सुकल्याशिवाय आपल्याला रोज फुलं काढायचे, जेवढे साचतील तेवढे सासून घ्यायचे आणि नंतर मग मी तुम्हाला पुढे सांगणार आहे काय करायचं काय नाही, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपण फुलं तर काढून ठेवले सुकण्यासाठी, तर त्याच्यासाठी पुढची पण तयारी लागणार आहे आपल्याला. तर इथं थंडीमध्ये आता लिंब भेटतात, मोठे मोठे लिंब आहेत आणि वायला जातात, खूप लिंब वायला जातात, खूप लिंब फेकून द्यावं लागतात. प्रत्येक बाजारला आलं म्हणजे थोडं थोडं जरी केलं तरी आपल्याला उन्हाळा कसा पण निघून जाईल. तर इथं बघा लिंबू किती मोठे मोठे आहे. तर आता आपण याच्यावाला रस काढून घ्यायचा आहे पूर्णपणे. इथे मी एक वाटी घेतली, वाटीमध्ये रस काढून घ्यायचा आहे. छान असं दाबून घ्यायचं लिंबू. इथे लिंबू कट करून आपल्याला रस काढून घ्यायचा आहे. लिंबू ज्यावेळेस दाबून घेतो आपण त्यावेळेस त्याच्यामध्ये भरपूर रस असतो ना, तो खाली जाऊन नाही द्यायचा, डायरेक्टच वाटीमध्ये पकडायचं लिंबू, म्हणजे मग रस खाली जात नाही. तर असे सगळे लिंबू आपल्याला पिळून घ्यायचेत. इथं 7 लिंबांचा एक पूर्ण वाटी फुल भरून रस निघालेला आहे. बघा किती रस होता लिंबांना, बघा एवढं पूर्ण वाटी फुल भरलेली आहे. तर आता इथं आपल्याला साखर 1.5 वाटी घ्यायची. इथे आपण 2 ताटं घेतलेले आहेत आणि एक वाटीमध्ये आपल्याला लिंबाचा रस आहे. तर इथं मापासाठी आपण एक छोटंसं असं कपाच्या मापाचं घेतलेलं आहे. तर इथं आपण रस बघायचा मापून का किती भरतो किती नाही, अशा प्रकारे आपल्याला याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि 2 ताटांमध्ये आपल्याला करायचं आहे. तर इथे मी एक कप असं इथं एकडच्या ताटामध्ये घालून घेतलेला आहे रस आणि इकडे बघा इकडे सुद्धा एक कप घालून घ्यायचं आहे. तर थोडंसं उरलेलं आहे, तर आता हे जवळजवळ अर्धा कप असेल, तर याच्यात आपण अजून थोडं थोडं करून घ्यायचं आहे. म्हणजे इथं झालेलं आहे 1.5-1.5 कप रस. याच्यात एक बी आलेली आहे, काढून घेऊया. आता इथे आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. इथे आपण साखर घेतलेली आहे. साखरेचा वापर जाड साखरेचा वापर करायचा, बारीक साखर घ्यायची नाहीये. बारीक साखर जर घेतली तर तुमच्यावाला लिंबू पावडर नीट व्यवस्थित होणार नाही. इथं आपल्याला 2-2 कप अशी साखर घ्यायची आहे. साखर थोडीफार जास्त जरी ठेवली तरी काही हरकत नाही. आता इथं आपल्याला छान असं पांगून घ्यायची आहे साखर. आणि ही पावडर आपल्याला बनवताना, लिंबू पावडर बनवताना उन्हामध्ये सुकून घ्यायची नाही, आपल्याला आतमध्येच फॅन खाली सुकवायचं किंवा फॅन नसेल तर घरातच ठेवायचं 2-3 दिवस, काही हरकत नाही. तर 2-3 दिवस आपल्याला यायला लागणार आहे. छान असं आतमध्येच घरातच सुकून घेऊया.
आता आपण हे ताटं फॅन खाली ठेवून देऊया. तर साखर सुद्धा बघा आपल्याली एक रात्र झालेली आहे त्याला, एक रात्रभर आपण असंच ठेवलं होतं, पण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी आहे आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये परत साखर घातली. एवढं पाणी तयार झालं होतं, लिंबाचं पाणी ऑटोमॅटिकच तयार झालं होतं. तर मी त्याच्यामध्ये अजून एक एक वाटी साखर घातली. तर तुम्ही आज अडीच अडीच कप साखर घालून घ्यायची, लिंबाचं पाणी जर जास्त असेल तर. आता थंडीचे दिवस म्हणून साखरेला पाणी सुटलं होतं. तर एक रात्रभर त्याला हलवायचं नाही, काही नाही, डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळी. आता मी दुसऱ्या दिवशी हलवते तर खूप छान असं मस्तपैकी होतं. आणि त्याला काट्याचा चमचा घ्यायचा असा हलवायला, म्हणजे काट्याच्या चमच्याने साखर नीट व्यवस्थित निघून जाते आणि सारखं खूप नाही हलवायचं, नाही तर मग परत साखरेचं पाणी तयार होऊन जाईल. दोन्ही पण ताटामधली आपल्याला साखर छान अशी हलवून घ्यायची, दिवसभर अशीच ठेवून देऊया. इथे लिंबू पावडरसाठी आपल्याला साखर एकदम तयार आहे. 3 दिवस झाले सुकवते, तर एकदम छान अशी मस्तपैकी पूर्णपणे सुकलेली आहे. तर आपल्याला आता ही मिक्सरमध्ये दळून घ्यायची, बारीक अशी दळून घ्यायची आणि बंद डब्यामध्ये ठेवून द्यायची. बरणीत एक काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायची. पाण्याचा अजिबात त्याला थेंबसुद्धा लागला नाही पाहिजे, अशा ठिकाणी ठेवायचं. तर आता आपण बारीक दळून घेऊया एकदा. इथे आपल्याला पावडर तयार आहे, लिंबू पावडर तयार आहे. आता उन्हाळ्यामध्ये टेन्शन नाही की लिंबू नाही, सरबत कसं करू कसं नाही. आणि नुसतं लिंबाचंच सरबत करायचं आपल्याला, काही वेगळ्या कलरमध्ये जर करायचं असेल तर मी इथं त्याच्यासाठी दुसरं ऑप्शन दाखवलेले, ते ऑप्शन बघूया. आता आपल्याला कलरफुलमध्ये जर सरबत करायचं आहे तर त्याच्यासाठी आपल्याला जास्वंदीचे फुलं छान असे मस्तपैकी सुकून घ्यायचे आहेत. मी फुलं काढून 3 ते 4 दिवस सुकवले, छान असे मस्तपैकी कडक वाळलेले आहेत. आणि त्याच्यात गुलाबाच्या पाकळ्या सुद्धा घेतलेल्या आहेत मी. गुलाबाचा वास सुद्धा खूप छान येतो सरबतमध्ये. तर आपण हे दोन्ही पण एकत्रच मिक्स करणार आहोत. छान असं बारीक पावडर करून घेऊया. थोडीशी साखर घालायची दळायला, छान असं बारीक करून घेऊया. इथे आपण दोन्ही पण फुलांची एकत्रच पावडर करणार आहोत, त्याच्यामुळे सगळे फुलं ते एकत्रच घ्यायचं. त्याच्यावरतून थोडीशी आपल्याला साखर घालून घ्यायची, 1 चमचा भर. तर इथे मी 1 चमचा साखर घेतलेली घालून घेऊया. छान असं बारीक पावडर करून घेऊया. इथे आपली पावडर तयार आहे बघा. तर एकदम छान असे मस्तपैकी झालेली आहे. आता मी तुम्हाला एक सरबत करून दाखवते, एक ग्लास. इथे मी एक ग्लास घेतला, याच्यात 1 चमचा आपल्याला लिंबू पावडर घ्यायची आहे, 1 चमचा लिंबू पावडर. आणि इथे थोडासा अर्धा चमचा फुलाची पावडर घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण साखर दळल्यामुळं थोडंसं ते व्हाईट झालेलं आहे, तर काही हरकत नाही, इथे घालून घेऊया. याच्यात 1 चिमूट काळं मीठ घेतलेलं आहे मी, ते घालून घेऊ. पाणी घालून घेऊया, हलवून घ्यायचं आहे.
तर बघा, इथं आपल्याला कलरफुल सरबत तयार आहे आणि एकदम आयुर्वेदिक सरबत आहे हे. जास्वंदीच्या फुलांचं डायरेक्ट आपल्याला पोटातूनच आयुर्वेदिक भेटणार आहे. गुलाबी सरबत, याच्यामध्ये गुलाबसुद्धा घातलेले म्हणून मी गुलाबी सरबत म्हणते. गुलाबाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. तर हे सगळं आयुर्वेदिक आहे. आपण केसांना जे तेल करतो जास्वंदीच्या फुलाचं, ते डायरेक्ट आपल्याला आतूनच भेटणार, म्हणून मी इथं जास्वंदीच्या फुलांची पावडर करून घेतली. याच्यात काही गुलाब मिक्स केले आणि थोडीशी 1 चमचा साखर मिक्स केले. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघते कुठून नाही. तर रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आपण जी लिंबू पावडर केलेली आहे ती एक पॅक बरणीमध्ये भरून ठेवा. ही पावडरसुद्धा पॅक बरणीमध्ये भरून ठेवा आणि सरबत असं नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर चला, आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.